नमस्कार, Lokaatma News मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 18 जालना लोकसभा मतदारसंघ मतमोजणी प्रक्रिया जबाबदारी व निष्ठेने पार पाडावी. जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्ण पांचाळ. मतमोजणी संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना आढावा बैठक संपन्न. जालना सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत मतमोजणी दिनांक 4 जून 2024 रोजी होणार आहे. मतमोजणी प्रक्रियेसाठी नियुक्त करण्यात आलेले अधिकारी, कर्मचारी व निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जबाबदारी व निष्ठेने काम करावे, अशी सूचना जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केली. मतमोजणी प्रक्रियेसाठी नियुक्त अधिकारी व कर्मचाऱ्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत जिल्हाधिकारी बोलत होते. बैठकीस अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत हदगल, सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, तहसीलदार आदीसह नोडल अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ म्हणाले की मतमोजणी अत्यंत जबाबदारीचे काम आहे, त्यामुळे सर्वांनी समन्वयक काम करावे. सर्वप्रथम आपल्यावर सोपविण्यात आलेली जबाबदारी काळजीपूर्वक समजून घ्यावी. निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे काटेकोर पालन करावे. हे सर्व कामे वेळेत पूर्ण होतील याची दक्षता घ्यावी. मतमोजणी केंद्रातील संपूर्ण व्यवस्थेचे नियोजन करावे. सुरक्षा, पार्किंग, स्वच्छता, पिण्याचे पाणी आदींची व्यवस्था सज्ज ठेवाव्यात. संबंधित अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष मतमोजणी केंद्रावर जाऊन व्यवस्थित पाहणी करावी. आवश्यक सुविधा उपलब्ध करून घ्याव्यात. यावेळी श्री हातगल यांनी मतमोजणी प्रक्रियेसाठी नियुक्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना सादरीकरणाद्वारे त्यांच्यावर सोपविण्यात आलेल्या कामकाजाची सविस्तर माहिती देऊन मार्गदर्शन केले. Lokaatma News चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.